नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
दीपोत्सवाचा प्रत्यक्ष क्षण कॅमेऱ्यात कैद. एव्हाना सर्व दीपस्तंभ उजळून निघाले असतानाच M. A. Patel यांनी मंचासमोर आऊटगोळे ठेवून आकाशात सप्तरंगी आतिषबाजी केली. आकाशातील प्रकाशाची ही रांगोळी सर्वांचे मन मोहून घेत होती. सोलापूरकरांची ही सोहळा पाहण्यासाठी गर्दी झाली होती. मग सर्वांच्या मोबाईलचे कॅमेरे सुरू झाले आणि दीपोत्सवाचा एक क्षण प्रत्येकाने टिपून घेतला. सुमारे 2 तास चाललेला हा सोहळा शहरवासियांच्या स्मरणात राहणारा ठरला. दीपोत्सवाला मान्यवरांची उपस्थिती. सिद्धेश्वर मुनाळे, ख्वाजा दाऊद पटेल, वीरेंद्र हिंगमिरे, संस्कार भारतीचे अनंत देशपांडे, सकलेश बाभुळगावकर, माजी नगरसेवक जगदीश पाटील, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे सुरेश पटोळे, सुजित अड्डनगी, कॉर्नर क्रंचचे संजय पवार, राजन गांधी, श्रीनिवास यनगंदुल, पंजाबराव देशमुख, शिक्षक संघटनेचे सुनील चव्हाण, टकारी समाजाचे शहराध्यक्ष सुनील जाधव, जगदीश पाटील, पोलीस निरीक्षक अरविंद माने, वीरशैव व्हिजनचे सोमेश्वर याबाजी, शिव कलशेट्टी, नागेश बडदाळ, राजेश नीला, चेतन अमबुलगे, मनोज पाटील, अविनाश हत्तरगी, सिद्धेश्वर कोरे, अप्पू शिंदे, अमित कलशेट्टी, मेघराज स्वामी, सोमनाथ चौधरी, आनंद दुलंगे, विजय बिराजदार, राज पाटील, संजय साखरे, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे पशुपती माशाळ, भारतीय जैन संघटनेचे श्याम पाटील, अभिनंदन विभुते, ओम पाटील, माया पाटील, पंकजा पंडित, ज्योती विभुते, वर्षा जैन, वृषाली विभुते, मनोज काळे, राजू कांबळे यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. यात्रेपूर्वीच यात्रा. एम. राजकुमार. दीपोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी पोलीस आयुक्तांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, ग्रामदैवत सिद्धेश्वराची यात्रा 12 जानेवारीपासून सुरू होते, पण लोकमतच्या दीपोत्सवामुळे ही यात्रा 2 दिवस आधीच सुरू झाली आहे. सोलापूरचे ब्रँडिंग करण्यासाठी लोकमतचा नेहमीच पुढाकार असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशीचा पाळणा असो, सिद्धेश्वर मंदिरातील दीपोत्सव ही एक ओळख झाली आहे. यात सर्व समाजातील लोकांचा सहभाग आहे.